मित्रांनो, ह्या आमच्या कर्ली नदीवरचा पूल आमच्या गावाक पाडोस गावाशी जोडता. जवळपास शंभर एक मीटर लांबीचा ह्या पूल हा, बघू शकतास. जुना पूल होता तो वाहून गेला. त्याच्यानंतर ह्या नवीन पूल बांधला, ज्याका आज तीस पस्तीस वर्षा झाली आहेत. तर त्या जुन्या पुलाची आठवण अजूनही नदीत असा. तो बघा, व त्या जुन्या पुलाचो खांब जो अजून नदीत असा. हे बघा,
इकडच्या बोटीमध्ये भरल आहेत ते पाहतो, संध्याकाळी पकडायला पाहिजे.
आणि असे लॉग ह्या पुलावरसून गाडी घेऊन येतात, ह्यांका धरून झोडू गयत.
आम्ही का गाडी जातली त्यांना जातलो, आमचं तसं काय नाही.
होय चल. बघू शकता लोक पण इतके नालायक आहेत. ह्या पुलाचे पाईप लोकांनी काही लोकांनी चोरून नेलेले दिसतात, बघू शकतास तुम्ही. त्याच्यामुळे ह्या बघा बांबू बांधलेले होते ते पण आता तुटले, त्यामुळे कोण तोल जाऊन खाली पडू शकता. मित्रांनो, जवळजवळ जमिनीपासून पस्तीस ते चाळीस फूट ह्या पुलाची उंची आहे. त्याच्यामुळे जर कोण खाली पडलो तर त्याचो हातपाय मोडतलो किंवा गंभीर इजा होण्याची पण संभावना आहे. त्यामुळे जेणे कोणी पाईप चोरून नेले त्यांच्याने ह्याचा विचार करणं गरजेचा होता. पण काय करतलो, मूर्खांका काय समजणार नाही, तर बोलाना सोय नाही.